जालना जिल्ह्यातील द्रौपदीबाई आपल्या शेतात रानभाज्या शोधतायत.
फांदाची भाजी ही, ही पाथरीची भाजी इकडं, ही चुचूची भाजी आहे, दरवाटाची भाजी आहे, गवसलं करडीचं बी. हे सराट्याचं झाड आहे, खाऊ राहिले आता, लयच भाजी झाली.
माझ्या आजोबाच्या काळामध्ये जास्त भाज्या होत्या, वडिला टायमाला थोड्या कमी झाल्या. आता माझ्या टायमात तर थोड्याफार मी भेटतो, मी घेतो, पण माझ्या मुला टायमाला भाजीच भेटणार नाही. कारण कशामुळं की हे लोक आहे ना तणनाशक मारायला लागले
गावरान भाजीवर परिणाम होऊ राहिले नाही केमिकल ना, मग ते राहत नाही. गावरान हे पहिले येते औषध लागत नव्हतं, काही नव्हतं, कशालाच नाही लागत. पण आता वातावरण दूषित होऊ राहिलं ना, तर मग आता केमिकल तीच रोजी औषध आणायला लागत.
रासायनिक खतांचा वाढता वापर आणि पर्यावरण बदलांमुळे या रानभाज्या दिसेनाशा होत आहेत. 70 वर्षांच्या द्रौपदीबाईंनी आम्हाला या रानभाज्यांची ओळख करून दिली.
ही करडीची भाजी आहे, ही जंगलात भेटती. हिला शेंगदाणे लावून, मसाला लावून, मीठ मिरच्या निसत्या, बाकी मसाला नाही, ते लावून सनी कोरडी करते आणि खाते. ही आंबाड्याची भाजी, हिला शिजाची, पिळून काढायची आणि कांदा चिरून त्याच्यात टाकून आणि ती कालून आणि ती गरम करायची आणि खायची. ही तरवट्याची भाजी, ही तरवट्याची भाजी खाल्ली ना तर कंबर दुखत नाही. याचे लाडू पण करून खाते, शेंगा येतात. हां, वावरात भेटत नाही, जंगलात हिंडा लागत तेव्हा भेटते. हे कंटुले जाळ्यावर राहते, याला लय धुंडा लागत या कंटुल्याला. हे भेटत नाही बरं का सहस, डोंगरावून आणणं लागत हे, पण हे खायला आरोग्य ते चांगल्या दुखाच्या माणसाला बरं का. हां,
आणि तणनाशक मारल्यामुळं जे जे शेतीतली भाजी आहे ती पूर्ण नामनेच झालेली आहे. आता नवीन मुलाचं कसं असतं की त्याला भाजी कोणती, पाथरीची कोणती आहे, काय आहे, मऊ कंटुले कसे राहते हे माहीत नाही. जसं माझ्या आजानं माझ्या बापाला सांगितलं, माझ्या बापानं मला सांगितलं, मी आता माझ्या पोराला सांगितलो, पण माझ्या पोरानं जर पुढं सांगितलं ठीक आहे, नाही सांगितलं तर हे नामनेच होणार, हे भेटणार नाही तुम्हाला रानभाजी, भेटू शकत नाही ना. कारण तुम्ही आता सगळे रासायनिक खताचे खायला लागले ना. कारण मेथी, पालक, शेपू हे तुम्हाला माहिती आहे फक्त, बाकी भाज्या माहिती नाही तुम्हाला. कळते कोणाला फक्त माहिती की ही भाजी की जे जुने लोक आहे आता ते जुने लोकांच कळते.
हे उंबराचं झाड आहे, याला धोड्या येत्या, खोडाला येते या. हे आयुर्वेदिक हे उंबराचं हे, याचं भाजी होती, याच्या भाकरी होत्या आणि तशी खायला बी चालते.
खाते पण त्याला भाकरी होत्या याच्या, आणि भाकरी खायला यायच्या दुष्काळात या उंबराच्या झाडाच्या. आणि ही पाथरीची भाजी आहे, हिला शिजवायचं आणि पिळून काढायचं, आणि तिला मीठ आणि मिरच्या लावायच्या नुसत्या आणि खायची. ही फांदाची भाजी आहे, तर हिचे धपाटे करून खा, यानं कंबर दुखत नाही, हार्ट अटॅक येत नाही. तांदूळच्याची भाजी आहे, ही मिठात करून नुसतं मीठ टाकायचं आणि तेल टाकायचं आणि ही खायची, यानं हे होत नाही, हार्ट अटॅक येत नाही, झटका येत नाही. तुतूची भाजी आहे, तर हिना ना कंबर दुखत नाही, खोकला येत असला तर खोकला दम्मा राहतो या तुतूच्या भाजीना. हा, ही आधी खायला पाहिजे. ही जंगलात भेटती, अशी बांधाला बंधुऱ्याना कुठं बी. ही मौरी भाजी, मौरी भाजी याला मौऱ्या येत्या, या भाजीला चालत्या, याच्या बिगर भाजी होत नाही. आणि खायला बी आरोग्य ते, कंबर दुखत नाही, हातपाय ठणकत नाही तुमचे. नंबर एक भाजी आहे.
आताच्या भाज्या आणि आपल्या आज्या पंजाच्या भाज्या याच्यामध्ये लय मोठा फरक आहे. काहून की तेव्हा त्या रासायनिक खत नव्हते, तेव्हा औषधं नव्हते. आता भारी भारी औषधं मारायला लागले, मेथीर औषध, तुमच्या शेपूर औषध. पण ही रानटी भाजी आज हिला अजिबात औषध नाही तरी भाजी टवटवी आणि खायला चवदार आहे. काहून आहे? कारण हे मुळात रानटी आहे, ते भेटत नाही आता. काहून की तुम्ही जंगल तोड केली ना सगळी, लाकडं तोडले, झाडं तोडले, सगळे तोडले, जंगल साफ केलं, तुमचं सगळं आयुर्वेदिक व औषधं तुम्ही नामनेस तुमच्या हातानं करू राहिले आणि तुमच्या हातानं तुम्ही स्वतः आता जीव गमू राहिले. सराटा भेटतो हे जे बी आहे, आता हे काटे याला, हे काटे जर तोडून तुम्ही 10-15 काटे जर तोडले आणि दुसरीकडे लावून दिले असे, तिला भाजी तयार होते ना. याचा अनुभव नाही ना. तुमच्या सारख्या मीडियावाल्यांना जर सांगितलं की ही भाजी सगळ्यात चांगली आहे, तर आज लोक लागवड करते ना. आणि याची भाजी जर समजा शेतकऱ्याला 50 रुपये पावशेर जर विकली तर पुरती ना ती, तर फायदा शेतकऱ्याचा आहे त्याच्यात, पण शेतकऱ्या डोक्यात बसताना.
बदनापूर तालुक्यातील शेलगाव येथे काही भाजी विक्रेत्यांना आम्ही भेटलो. आठवडी बाजारात गेल्या अनेक वर्षांपासून भाजीपाला विकणारे शेतकरी जगन्नाथ गोडसे म्हणाले,
आता वातावरण दूषित होऊ राहिलं ना, तर मग आता केमिकल तीस रोजी औषध आणायला लागत. भेंडीला, गव्हा, चवळीला, म्हणजे कोणत्याही वस्तू, मिरची सुद्धा येत नाही आता. त्याला औषध आणल्याशी ती येतच नाही, ते कलर राहतच नाही त्याला, नाही मग वाकडी होती अशी, असं मानलं आहे. त्याच्या गावरान भाजीवर परिणाम होऊ राहिले नाही केमिकल ना, ते राहत नाही. गावरान हे पहिले येत औषध लागत नव्हतं, काही नव्हतं, कशालाच नाही लागत.
खताचा वापर जास्त आहे, शेणखताचा वापर नाही आता. त्याच्यामुळे मी तरोट्याची भाजी, Fandachi Bhaji, जव गहू 50 वर्षाच्या आधी.
आता भेटत नाही.
आता भेटतच नाही.
हे सराट्याचं झाड आहे, हे डोंगरात पसरत, तर याचे भाजी बी खाते बरं का, कमराला गुडघ्याला. आणि ते सराटे येते त्याला, ते असे तोडून आणून खलबत्त्यात कुटून भुकटी करून त्याचे लाडू करून खाते. त्यांना कंबर दुखत नाही, सांध्या वात जातो. त्याची भाजी मी रोज खातो मी, तुम्हाला कोणताच रोग होत नाही या सराट्यानं. ही माठाची भाजी जंगलात भेटते, खायला चांगली आहे ही, लहान बाळातनीला खायला चांगली आहे, लेकरवाळीला बी खायला चांगली आहे, कंबर दुखत नाही काय नाही, लेकराला दूध फुटत या भाजी ना.
द्रौपदीबाईंनी काही रानभाज्या एकत्र केल्या आणि शेतातच त्यांची भाजीसुद्धा बनवली. ज्वारीच्या भाकरीसोबत त्यांनी या भाजीचा आस्वादही घेतला.
आता याच्यात तेल टाकलं, मीठ टाकलं, तिखट टाकलं, शेंगदाण्याची भुकटी टाकली, कोरडी केली. आता खाते, आता खाऊ राहिले आता. हो ना, लय खास झाली पण लयच भारी झाली.